Hi, welcome back to our YouTube channel. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आमच्या लग्नाची anniversary आहे, त्यामुळेच मी अशी छान अशी साडी घालून रेडी झाली आहे, कारण आम्हाला जायचं आहे मठात आणि अं, नालासोपाऱ्याला जायचं आहे, वाघोलीला तिथे जायचं आहे. त्याच्यासाठीच मी अशी रेडी झाली आहे. आणि छोटंसं सेलिब्रेशन करायचं आहे, जास्त मोठं नाही. मठात जायचं आहे, त्याच्यानंतर बघू कुठे जायचं आहे ते. आणि हे तीन वर्ष आमच्यासाठी खूप जादा म्हणजे सगळ्या गोष्टी झाल्या, रुसवे फुगवे, नाराजी, त्याच्यानंतर मिसअंडरस्टँडिंग, सगळ्या गोष्टी झाल्या. पण एक गोष्ट होती ना समर्था, त्याच्यामुळे आमचं नातं ना अजून मजबूत झालं. आणि ही तीन वर्ष कधी गेली, कशी गेली काहीच नाही कळलं. पण जे काही झालं ते चांगलं झालं, कारण अं, या तीन वर्षात बऱ्याचशा गोष्टी चांगल्या वाईट सगळ्याच झाल्या. पण सगळ्यात स्पेशल काय असेल ना तर आमचं दोघांचं एकत्र असणं, आणि ते माझ्या समर्थामुळे पॉसिबल झालं आहे. कारण ती लाईफमध्ये आल्यापासून ना आमचा समजूतदारपणा जास्त वाढला आहे. म्हणजे भांडणं तर आमची रोजच होतात, असं होत म्हणजे असं कधी झालंच नाही की आम्ही भांडलो नाही आहे. दर दिवशी होतात, पण रात्र व्हायच्या आधी ती भांडणं मिटून जातात. आणि ते सगळं झालं आहे माझ्या मुलीमुळे, माझ्या लेकीमुळे. कारण ती आल्यापासून बऱ्याचशा गोष्टी बदलल्या. म्हणजे आम्ही एकमेकांना जास्त समजायला लागलो. नाही तर पहिलं कसं व्हायचं माहिती आहे की कोणी काही बोललं, कोणी काही सांगितलं की तो त्याचा परिणाम आमच्या नात्यावर व्हायचा. पण आता बिलकुल नाही तसं होत, बिलकुल म्हणजे बिलकुल नाही होत. सगळ्यात स्पेशल काही झालं असेल या तीन वर्षात तर समर्थाचं येणं. आणि त्यानंतर तर सगळंच मस्त चाललं, म्हणजे छान गेलं. त्याच्यानंतरची वर्ष मस्त गेली समर्थ आल्यापासून तरी. आणि आता बघता बघता तीन वर्ष कधीच कंप्लीट झाली, कळलेसुद्धा नाही. कधी लग्न झालेलं, दोन हजार तेवीसमध्ये लग्न झालं, चोवीस, पंचवीस, सव्वीस आलं कधीच. आणि समर्था पण आमची आता मोठी झाली आहे बऱ्यापैकी. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण काहीतरी छोटंसं सेलिब्रेशन म्हणून आम्ही करतो आहे, कारण आठवणी राहाव्यात म्हणून. आणि अं, त्यामुळेच मठात पहिले जातो, पण दरवर्षी आम्ही कुठे ना कुठे जातो. त्यात लॉयल असणं खूप जास्त गरजेचं आहे आत्ताच्या घडीला तरी, कारण नाहीतर अम, काही ना काही ठिकाणी आपण ऐकतोच. सो मला असं होतं की अ, जे काही रिलेशन आपलं आहे ना ते लास्टपर्यंत टिकवायचं. त्यामुळेच अ, ही गोष्ट आमच्यामध्ये बिलकुल नाही होत. एकमेकावर विश्वास असतो. हां, भांडणं होतात, पण एकमेकावर विश्वास असणं खूप गरजेचं आहे, तरच नातं टिकतं. आणि आता तर तीन वर्ष झालेत, अजून खूप काही गोष्टी बघायच्या आहेत, करायच्या आहेत, ते पण एकत्र राहून. पण मजा आली या तीन वर्षात. सो ही दोघं आता पुढे गेलीत, आता मी पण जाते, नाहीतर उशीर होईल जायला. आणि नंतर बघू कुठे कुठे जाता येते. पहिल्या आधी स्वामींचं दर्शन, मग बाकीचं सगळं. त्यानंतर आम्ही येऊन पोचलो नालासोपारा स्टेशनला आणि त्यानंतर जाण्यासाठी बघत होतो रिक्षा वगैरे भेटते काय.
ऐ शमू,
कुठे आली तू? कुठे आली तू सांग ना. बाप्पाच्या दर्शनाला? काय ग? ए तू शांत का असते ग बाहेर आल्यावर? त्याच्यानंतर आम्ही नालासोपारा स्टेशनकडून ब्रिज क्रॉस केला आणि थोडं चालत आलो बस डेपोकडे आणि तिथे लगेचच बस लागलेली होती आणि बस पकडून मग आम्ही वाघोलीला जायला निघालो, वाघोली गावात. आणि बस लगेच भेटल्यामुळे बरं पडलं आम्हाला तिथे पोहोचण्यासाठी. त्यानंतर येऊन पोचलो आम्ही वाघोली नाक्यावर आणि तिथून साईडलाच रोड आहे मठात जाण्यासाठी. आणि आम्ही तर बसने आलेलो, त्यामुळे पायी चालत जावं लागलं. म्हणजे दहा पंधरा मिनटं लागतात, जास्त वेळ नाही लागत. पण इथला गाव एकदम मस्त आणि सुंदर होता. मी तर मुंबईमध्ये असे शहरात तर पहिल्यांदा असे गाव वगैरे बघितले आहे. आमच्या इकडे पण एक आहे, पण इथला गाव एकदम सुंदर होतं. वाघोली गाव एकदम मस्त आहे. त्याच्यानंतर मठात जाण्यापूर्वी इथे तळं लागतं आणि ते पण एकदम सुंदर असं होतं. आम्ही तिथे थोडा वेळ थांबलो. एकदम संध्याकाळी आलेलो ना, त्यामुळे वातावरण पण छान झालेलं. आणि त्यानंतर इथे त्या तळ्यानंतर लागतं वाघेश्वरी मंदिर आणि त्याच्या पुढे आम्हाला अजून पाच दहा पाच एक मिनटं चालावं लागलं. म्हणजे पुढे आहे त्याच्या मठ, वाघेश्वरी मंदिराच्या पुढे मठ आहे. त्याच्यानंतर फायनली येऊन पोहोचलो मठाकडे आणि हा त्याचा एंट्री गेट आहे. त्याच्यानंतर येऊन पोहोचलो आतमध्ये आणि आतमध्ये पाय ठेवतात जी फिलिंग आली ना ती शब्दात मांडूच शकत नाहीत. एवढा सुंदर परिसर होता आणि साफसुथरा नीटनेटकं ठेवलेला होता आणि एकदम शांत वातावरण होतं. म्हणजे बाहेरूनच खूप जास्त बरं वाटलं. त्याच्यानंतर आतमध्ये जाऊन ओटी वगैरे घेतली, स्वामींची ओटी भरण्यासाठी ओटी घेतली. आणि तुम्ही जर ओटी वगैरे नाही आणलात ना तर इथून ओटी वगैरे तुम्ही घेऊ शकता. आणि खूप मोठा असा मठ आहे, म्हणजे भरून आले डोळे मठ बघूनच आणि इथली शांतता बघून. आणि त्याच्यानंतर मग आम्ही दर्शनासाठी गेलो आणि गर्दी कमी होती कारण आम्ही बऱ्यापैकी संध्याकाळी आलेलो त्यामुळे आणि लवकरच आलेलो. त्याच्यानंतर स्वामींचं दर्शन घेतलं, स्वामींना thank you बोललो खूप सारा, कारण आमची लग्नाची तीन वर्ष खूप चांगली गेली स्वामींच्या आशीर्वादामुळे. म्हणजे स्वामींचा आशीर्वाद म्हणजे आमच्या लाईफमध्ये स्वामींची समर्था म्हणजे आमची समर्था आली आणि तिच्यामुळे आमचं आयुष्य अजून सुंदर झालं. त्याच्यासाठी स्वामींनाच thank you. आणि त्याच्यानंतर आम्ही इथे मठ पूर्ण फिरून घेतला आणि खूप भारी असं मठ आहे, सुंदर मठ आहे. आणि इथली पॉझिटिव्ह एनर्जी ना काय बोलू त्याला, म्हणजे इथे आल्यावर जी पॉझिटिव्ह एनर्जी येते ना ती तुम्हाला शब्दात मांडूच शकत नाही. त्याच्यानंतर इथे देणगी वगैरे दिली आणि स्वामींसोबत एक छोटीशी आठवण राहावी म्हणून इथे एक छोटीशी क्लिप आम्ही घेतली स्वामींसोबत. आणि त्याच्यानंतर म्हणजे याच्यापेक्षा सुंदर सेलिब्रेशन आमच्या ॲनिव्हर्सरीचं होऊच शकत नाही. त्यामुळे आम्ही दरवर्षीप्रमाणे आमचं असतं की आम्ही कुठे ना कुठे देवदर्शनासाठी येतोच. यावेळी स्वामींनी बोलवलं, म्हणजे अक्कलकोटला जायचं होतं पण ते पॉसिबल नाही झालं, पण स्वामींनी इथे आम्हाला घेऊन आलो. आणि एवढं सुंदर गाव आहे ना, म्हणजे भारीच वाटलं इथे येऊन. मठात येऊन समर्थाला आमच्या पहिली मैत्रीण भेटली, जिच्यासोबत ती खूप जास्त खेळत होती आणि इकडे तिकडे पळापळ तिची सुरूच होती आणि स्वामींच्या पाया पण पडणं तिचं चालूच होतं आणि बिलकुल ऐकत नव्हती. तिला खूप मजा येत होती. आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी मी नेक्स्ट पार्टमध्ये अपलोड करेन. अजून खूप काही गोष्टी तुम्हाला दाखवण्यासारख्या आहेत. अजून बाप्पाचं मंदिर आहे, इथला परिसर आहे, पण हा व्लॉग खूप मोठा होतो आहे. सो बाकीचं सगळं नेक्स्ट व्लॉगमध्ये मी अपलोड करेन. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.